दुरावलेले दोन दोन मित्र आता पुन्हा एकदा एका मंचावर दिसणार आहेत. राज ठाकरे, आशिष शेलार आज एका मंचावर दिसणार आहेत. राजकीय वादानंतर पहिल्यांदाच दोन्ही नेते एका मंचावर येणार आहेत. शिवाजी पार्क जिमखाना उद्घाटनावेळी एकत्र राज ठाकरे, शेलार एका मंचावर येतील आणि नूतनीकरण केलेल्या शिवाजी पार्क जिमखान्याचं उद्घाटन आज होणार आहे. या कार्यक्रमासाठी Raj Thackeray, सचिन तेंडुलकर, आशिष शेलार, एमसीए पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत आणि आज सकाळी काही वेळामध्ये म्हणजे दहा वाजता हा कार्यक्रम सुरू होईल. राज ठाकरे, सचिन तेंडुलकर, आशिष शेलार यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. आणि या राजकीय घडामोडीवर लक्ष ठेवून आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. आपण ओमकडून आणखी माहिती जाणून घेऊया. ओम, खरं तर काही महिन्यांपूर्वी म्हणजे निवडणुकीच्या वेळी राज ठाकरे आणि आशिष शेलार यांच्यामध्ये वाद झाला होता. मात्र या वादानंतर आज दोघे जण एका मंचावर दिसणार असल्यामुळे खरं तर या कार्यक्रमाकडे विशेष लक्ष आहे.
हो.
काय नेमकी कार्यक्रमाची तयारी कितपत सुरू झालेली आहे आणि कशा पद्धतीने सगळा कार्यक्रम पार पडणार आहे?
अनुपमा, खरं तर विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये राज ठाकरे आणि आशिष शेलार हे जे दोन मुंबईतले महत्त्वाचे नेते आहेत. राज ठाकरे मनसेचे अध्यक्ष तर आशिष शेलार मुंबई भाजपचे सर्वाधिक काळ अध्यक्ष राहिले होते, आता मंत्री आहेत. या दोघांवरती खऱ्या अर्थानं ह्या दोघांची मैत्री खऱ्या अर्थानं अनेक वर्षांपासून चर्चेचा विषय ठरते. विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये काही मुद्द्यांवरनं या दोघांमध्ये वाद झाले आणि दोघांकडनं सुद्धा मनसे असेल किंवा आशिष शेलार स्वतः असतील, या दोघांकडनं मैत्री तोडण्यापर्यंतची भाषा सुद्धा करण्यात आली होती. त्यानंतर आशिष शेलार आणि राज ठाकरेंमधला संवाद कुठेतरी कमी झालाय किंवा तो बंद झालाय अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर काही दिवसांपूर्वी खऱ्या अर्थानं मनसेचे नेते अमित ठाकरे जे राज ठाकरेंचे पुत्र आहेत त्यांनी राज ठाकरेंची त्यांनी आशिष शेलारांची भेट घेतली होती. त्यांच्या वांद्र्यातल्या कार्यालयात जाऊन काही स्थानिक आणि शहराच्या विकास प्रकल्पांच्या संदर्भात आपण ही भेट घेतल्याचं त्यांनी म्हटलं होतं. यानंतर आज पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीनंतर तब्बल नऊ ते दहा महिन्याच्या कालावधीनंतर आज राज ठाकरे आणि आशिष शेलार एका मंचावरती येत आहेत. औचित्य आहे ते म्हणजे शिवाजी पार्कमधल्या क्लबचं उद्घाटन. खरं तर नूतनीकरणानंतर या क्लबचं उद्घाटन केलं जात आहे. पुन्हा एकदा एक नवीन कार्यक्रम या ठिकाणी होतो. राज ठाकरेंसोबत आशिष शेलार, सचिन तेंडुलकर, एमसीएची अनेक पदाधिकारी मंडळी यावेळेला उपस्थित असतील. दहा वाजेच्या सुमारास हा कार्यक्रम सुरू होईल. मुळामध्ये खऱ्या अर्थानं अंतिमतः याची चर्चा यामुळे होते की मुंबईमधलं राजकारण जेव्हा जेव्हा सातत्याने मुंबईतल्या राजकारणाची चर्चा होते तेव्हा आशिष शेलार आणि राज ठाकरेंबद्दल चर्चा ही अपेक्षितपणे होते. मुंबईमध्ये काही समीकरणं नव्यानं होऊ घातली आहेत, त्याची सुद्धा जेव्हा चर्चा होते तेव्हा सुद्धा आशिष शेलार राज ठाकरे या समीकरणाबद्दल बोललं जातं. आपण पाहतोय की राज ठाकरे आणि uddhav thackeray या दोन भावांची युती आणि या युतीबद्दल होणाऱ्या सातत्यानं चर्चा या सगळ्या संदर्भामधल्या घडामोडी घडत असताना ही भेट होणं, या पद्धतीनं आशिष शेलार आणि राज ठाकरेंचं एका मंचावर येणं याची सुद्धा एक वेगळी चर्चा खऱ्या अर्थानं होऊ शकते.
हम्म
जेव्हा जेव्हा भाजप आणि मनसेचं एकत्रीकरण होणार या चर्चा सुरू असतात तेव्हा आशिष शेलार आणि राज ठाकरेंबद्दल कायम बोललं जातं की आशिष शेलार राज ठाकरेंचे जवळचे मित्र आहेत, त्यामुळे या कदाचित युतीची जी परिपूर्ती आहे ती होऊ शकते. परंतु बदललेल्या कॅनव्हासमध्ये राज ठाकरेंच्या या सगळ्या उद्धव ठाकरेंसोबतच्या जवळीकीच्या या सगळ्या काळामध्ये पुन्हा एकदा आशिष शेलार आणि राज ठाकरेंची होणारी ही भेट निश्चितच महत्त्वाची मानली जाते. या दोघांमध्ये नेमका संवाद काय होतोय आणि कशा पद्धतीनं हे दोघं या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आपण.
निश्चित खरे. आणि ओम, खरं तर राजकारणामध्ये कुठलेही शत्रुत्व, कुठलेही वाद हे परमनंट नसतात, त्यामुळे निश्चितच दोघे जुने मित्र आहेत, त्यामुळे कशा पद्धतीने या कार्यक्रमात त्यांचा वावर आहे हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. धन्यवाद ओम दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.